नमस्कार, एन डी एम महाराष्ट्र न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढबे. नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आज दोन डिसेंबर रोजी मतदान पार पडले. जिल्हाभरात मतदानाची प्रक्रिया मोठ्या प्रमाणात शांततेत झाली असली तरी बीड, परळी, गेवराईत राडा, पंडित पवार यांच्या कार्यकर्त्यांमध्ये किरकोळ वाद झाल्याची माहिती मिळते. या वादामुळे काही क्षण मतदारांची धावपळ झाली, मात्र पोलीस प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात आणली. माजलगाव नगरपरिषदेने सर्वाधिक शहात्तर पॉईंट बेचाळीस टक्के मतदानाची नोंद केली. अंबाजोगाईत सत्तर पॉईंट छत्तीस टक्के, गेवराईत त्र्याहत्तर पॉईंट एकोणचाळीस टक्के तर धारूरमध्ये बहात्तर पॉईंट अडतीस टक्के मतदान झाले. बीड शहरात सर्वाधिक कमी अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के मतदानाची नोंद झाली, तर परळीत चौसष्ट पॉईंट एक्कावन्न टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. माजलगावमध्ये सकाळपासूनच मतदानाची प्रक्रिया अत्यंत शांततेत व सुरळीत सुरू होती. एकूण चाळीस हजार आठशे एक्क्याऐंशी मतदारांपैकी तब्बल एकतीस हजार दोनशे एक्केचाळीस मतदारांनी मतदानाचा अधिकार बजावला. एकूण तेरा प्रभागासाठी मतदान पार पडले. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी माजलगाव शहरात प्रत्यक्ष भेट देत मतदान केंद्राची पाहणी केली
निवडणूक शांततेत चालू आहे. इथे आपला पोलिंग जो सेन्सिटिव्ह आपला पोलिंग स्टेशन त्यांना व्हिजिट करायला मी इथे आलो होतो. पण आहे इथे, एस डी पी ओ पण आहे आणि ऑफिसरसुद्धा आहे.
आणि नागरिकांना शांततेत मतदान करण्याचे आवाहन केले.
तर निवडणूक शांततेत चालू आहे. सगळ्या लोकांना हेच आवाहन करतो की तुमचा जो राईट आहे, अधिकार आहे, त्याला एक्सरसाइज करा.
आज झालेल्या मतदानानंतर भावी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचे भवितव्य मतदानपेटीत बंद झाले आहे.
जिम्मेदारीवरून जिम्मेदारी बाळगताना हे एक्सरसाइज करा आणि जे काही नियम कायदा आहे त्याचं पालन करा.
निवडणूक नि निवडणुकीचा निकाल एकवीस डिसेंबर रोजी घोषित केला जाणार आहे. पाहुयात एन डी एम महाराष्ट्र न्यूजचा हा खास ग्राउंड रिपोर्ट.
निवडणूक शांततेत चालू आहे. इथे आपला पोलिंग जो सेन्सिटिव्ह आपला पोलिंग स्टेशन त्यांना व्हिजिट करायला मी इथे आलो होतो. आर ओ पण आहे इथे, एस डी पी ओ पण आहे आणि ऑफिसरसुद्धा आहे. तर निवडणूक शांततेत चालू आहे. सगळ्या लोकांना हेच आवाहन करतो की तुमचा जो राईट आहे, अधिकार आहे, त्याला एक्सरसाइज करा. जिम्मेदारीवरून जिम्मेदारी बाळगताना हे एक्सरसाइज करा आणि जे काही नियम कायदा आहे.
ये तो गलत बात हो गई सर.